राज्यातील या राजकीय वादळानंतर आता आपण खरं खुरं वादळ पाहणार आहोत. चीन, Japan आणि व्हिएतनामचं हे वादळ आहे. चीन, Japan आणि व्हिएतनाममध्ये आलेल्या वादळानं अक्षरशः होत्याचं नव्हतं केलंय. नेमकं काय घडलं आपण पाहूयात.
चीन, Japan आणि व्हिएतनामला वादळ, अतिवृष्टी आणि पुराचा मोठा फटका बसला. Japan मध्ये हॅलॉंग या वादळाचा कहर पाहायला मिळाला. टोकियोच्या दक्षिणेला सुमारे दोनशे ऐंशी किलोमीटर अंतरावर असलेल्या हाचिजो बेटावर हॅलॉंग वादळाचा सर्वाधिक फटका बसला. हॅलॉंग वादळामुळे पूरस्थिती निर्माण झाली आहे. इझू बेटावरील काही भागात ऐतिहासिक अशी अतिवृष्टी झाली आहे. या वादळामुळे एकाचा मृत्यू झाला. हॅलॉंग हे वादळ सध्या प्रशांत महासागरावरून पुढे सरकत आहे आणि याचाच परिणाम Japan च्या किनारपट्टीवर झाला आहे. गेल्याच आठवड्यात चीनच्या झांजियांग शहराला देखील मतमो या वादळाचा मोठा फटका बसला होता. झांजियांग शहरामधील एक लाख सोळा हजार नागरिकांचं सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्यात आलंय. लेइझो शहरातील डाटांग पॉवर प्लांटवरील कॅमेऱ्यात मतमो या वादळाचा कहर कैद झालाय. ताशी एकशे सतरा किलोमीटर वेगानं वारं वाहत होतं, तर मोठ्या प्रमाणात लाटा किनाऱ्यावर आदळतानाची दृश्य कॅमेऱ्यात कैद झाली आहेत. डाटांग पॉवर प्लांटमधील पाचशे तीस कामगार आणि एकशे पन्नास नौदल कर्मचाऱ्यांचं सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्यात आलंय. चीनच्या हैनान प्रांतात देखील मतमो या वादळाचा तडाखा बसलाय. झांजियांगमधील समुद्रकिनारी मोठमोठ्या अजस्त्र लाटा उसळत होत्या. गुआंगडाँग आणि हैनानमध्ये अनेक गावांना आणि तिथल्या रस्त्यांना या वादळासह आलेल्या पावसाचा मोठा फटका बसलाय. हैनान प्रांतात मतमो वादळाच्या तडाख्यामुळे हायडिन नदीवरील दोन मालवाहू जहाजं एका पुलाच्या दिशेनं वाहत गेली. मात्र बचाव पथकाच्या तत्परतेमुळे मोठा अपघात टळला. जोरदार वाऱ्यामुळे जहाजाच्या नांगराची पकड कमी पडली आणि ती दोनशे मीटर लांबपर्यंत जहाजं वाहत गेली. पुलाच्या अगदी जवळ ही जहाजं पोहोचली होती. अग्निशमन दलानं ड्रोन आणि रिमोट कंट्रोल रोबोटच्या मदतीनं दोर टाकण्याचा प्रयत्न केला, पण प्रचंड लाटा आणि वाऱ्यांमुळे यंत्रणा अपयशी ठरली. अखेर काही स्थानिक आणि अग्निशमन दलाचे जवान पाण्यात उतरले. त्यांनी या जहाजांना दोर बांधण्याचं काम केलं आणि त्यामुळे सुदैवानं मोठी दुर्घटना टळली आहे. याच मतमोचा सर्वाधिक परिणाम व्हिएतनाममध्ये झाला. व्हिएतनामच्या उत्तर भागात मुसळधार पावसामुळे पूर आणि भूस्खलन झालं. तिथे तीन जणांचा मृत्यू झालाय, तर अनेक जण बेपत्ता असल्याची माहिती आहे. व्हिएतनामच्या उत्तर भागाला सप्टेंबरपासून चार वादळांचा तडाखा बसलाय. यानंतर झालेल्या अतिवृष्टीनं नद्या दुथडी भरून वाहू लागल्या. रस्ते जलमय झाले तर घरं पाण्यात बुडाली आहेत. काओ बांग आणि थान होआ या प्रांतामध्ये भूस्खलनामुळे तीन जणांचा मृत्यू झालाय, तर थाय ग्युएन आणि थान होआ या प्रांतामध्ये चार जण पुराच्या पाण्यात वाहून गेलेत.
थाय ग्युएन या भागामध्ये पूर इतक्या वेगानं आला की स्थानिकांना घरातील सामान सुरक्षित ठिकाणी घेऊन जाण्याची संधीही मिळाली नाही. व्हिएतनामला या महिन्याच्या शेवटपर्यंत आणखी एक वादळाचा तडाखा बसू शकतो असा इशारा हवामान खात्यानं दिलाय. गेल्या काही वर्षात ग्लोबल वॉर्मिंगमुळे अशा प्रकारच्या नैसर्गिक आपत्तींचं प्रमाण जगावर वाढू लागलंय. Bureau report, N D T V Marathi.